वज्राहून कठीण भासतो जो फुलासम भावूक आहे महाराष्ट्राचा काना कोपरा ज्याला कळ हाताप्रमाणे ठाऊक आहे आबाळभर कर्तृत्व ज्याच्या पायी सदैव माती महाराष्ट्रासाठी लढताना ज्याची पोलादी होते छाती गाव खेड्याच्या विकासासाठी ज्याने रचली एक एक वीट अरे साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चा चालतं बोलतं विद्यापीठ महिला मजूर शेतकऱ्यांसाठी उभा राहिला जो ठाम जनतेच्या सेवेत जान सदैव पाहिला राम शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर जो कृतीशील बोलतो भावनिक होऊन रडवत नाही माणूस घडवत घळवत चालतो नामविस्तार असो व महिला आरक्षण न डगमगता राहिला धीट अ साहेब म्हणजे महाराष्ट्राच चालत बोलतो विद्यापीठ महाराष्ट्र धर्मासाठी तो आजही लढतो आहे भले भले फितूर झाले एकटा नडतो आहे तो जोश तीच आशा तशीच आहे जिद्द शिवरायांचा स्वाभिमान घेऊन लढण्यास आहे सिद्ध होऊन नवर घडवतो आहे पिढी संघर्षाच्या महासागरात ओढतोय प्रबोधनाची होडी झुंजतोय आपल्यासाठी करण्या ही विस्कटलेली घडी नीट साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ माणसं जोडणे हेच गमक त्यांनी तेच पेरलं संकटांचं सैतानी रूपही त्यांच्या समोर हरलं इडी आणि हुकुमशाहीला तो कधीच झुकला नाही सह्याद्रीचा घेतला लढाऊपणा तो कधीच वाकला नाही लोकच त्यांचे सांगाती झाले त्यांना नाही हो माणसांचा वीट कारण साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ सहू बाजूंनी या आधारवडाला आज काट्यांनी हेरलंय सांगुलपणाचा फायदा घेऊन घरबेद्यांनीच घेरलंय पण यशवंताचा अभेद्य मल्ल हा विचारांमुळे टिकलाय आणि लोकसेवाच मुळ्यांमध्ये तो पारंब्यातून रुजलाय पारं भक्कम त्याच्या घेतील आभाळ भरारी देतील सारी कुंपणे आणि विजयाची तुतारी विस्कटलेली घडी पुन्हा मग होईल महाराष्ट्राची नीट साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ अह साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलत विद्यापीठ साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ अह साहेब म्हणजे महाराष्ट्राचं चालतं बोलतं विद्यापीठ